Sanej Ayurvedic food supplement and medicine. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी मुख्य न्यायमूर्ती डी वाय चंद्रचूड यांच्या घरी गणेश पूजेसाठी भेट दिल्याबद्दल महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी गुरुवारी विरोधकांवर टीका केली आणि आरोप केला की अचानक एक इकोसिस्टीम सक्रिय झाली आहे, जसं काही आभाळ कोसळलंय. यावर विरोधक एवढा गदारोळ का करत आहेत, असा सवाल फडणवीस यांनी केला. फडणवीस आणि त्यांच्या एक्स हँडलवरील पोस्टमध्ये दोन हजार नऊमध्ये माजी पंतप्रधान मनमोहन सिंग यांनी त्यांच्या अधिकृत निवासस्थानी आयोजित केलेल्या इफ्तार पार्टीची काही छायाचित्र देखील शेअर केली, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश के जी बालकृष्णन देखील उपस्थित होते. पंतप्रधान मोदी बुधवारी दिल्लीतील सी जे आय चंद्रचूड यांच्या निवासस्थानी गणेश पूजेत सहभागी झाले होते. त्यामुळे वाद निर्माण झाला आणि काही विरोधी पक्ष आणि नेत्यांनी प्रश्न उपस्थित केले. या टीकेला उत्तर देताना फडणवीस यांनी एका पोस्टमध्ये म्हटलंय, सी जे आय हे महाराष्ट्राचे आहेत. दरवर्षी ते एका मराठी व्यक्तीकडून त्यांच्या दिल्लीतील निवासस्थानी गणेश मूर्ती आणतात. भाजप नेते म्हणाले, पण अचानक आकाश कोसळल्यासारखे एक परिसंस्था सक्रिय झाली. फरक एवढाच आहे की पूर्वीचे पंतप्रधान त्यांच्या निवासस्थानी इफ्तार पार्टी आयोजित करत असत, ज्यात तत्कालीन सरन्यायाधीश उपस्थित होते. त्यांनी विरोधी पक्षांना विचारले की मग पंतप्रधान नरेंद्र मोदी जेव्हा गणपती आणि देवी महालक्ष्मीची पूजा करायला जातात तेव्हा एवढा गोंधळ का? हिंदुत्वाला विरोध करत असताना तुम्ही गणेश आणि महालक्ष्मीला विरोध करण्याच्या पातळीवर तुम्ही गेला आहात. फडणवीस म्हणाले, हा एक समर्पक प्रश्न आहे. हा महाराष्ट्रातील सण, संस्कृती आणि गणेश महालक्ष्मीवरील लोकांच्या श्रद्धेचा अपमान नाही का? Paras mobile accessories and electronics, mobile व टी व्ही रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता चौतीस ऑब्लिक दोन ऑब्लिक एकोणचाळीस, सत्तर फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number सत्याहत्तर चव्वेचाळीस नव्याण्णव सहासष्ट अठ्ठावन्न आणि पंच्याण्णव पंचेचाळीस सेहेचाळीस चौऱ्याऐंशी त्र्याहत्तर.